रहिमतपूर येथे कॅफेमध्ये अश्लील चाळी करणाऱ्या युवक युवतींच्यावर रहिमतपूर पोलिसांच्याकडून धडक कारवाई, कॅफे चालकावर गुन्हा दाखल. रहिमतपूर वाठार रस्त्यावर असणाऱ्या S J S cafe and Chinese या कॅफेमध्ये काही युवक व अल्पवयीन युवती अश्लील चाळे करताना रहिमतपूर पोलिसांना सापडले असून पोलिसांनी धडक कारवाई करत कॅफे चालक अमर रामचंद्र जाधव, राहणार साप, याला अटक केली आहे. तसेच या कॅफेचा परवाना निलंबित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. याबाबत रहिमतपूर पोलीस स्टेशनचे सपोनी सचिन कांडगे यांनी दिलेल्या माहितीनुसार रहिमतपूर बसस्थानक ते वाठार रस्त्यावर असणाऱ्या या कॅफेमध्ये युवक व युवती अश्लील चाळी करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. तसेच संबंधित कॅफेमध्ये यासाठी जागा तयार करण्यात आल्या होत्या, याचीही माहिती पोलिसांना मिळाली. सातारा जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली रहिमतपूरचे A P I Sachin Kandge, police उपनिरीक्षक बी जी केंद्रे, सहाय्यक फौजदार जे आर पवार, पोलीस नाईक S B Shinde, police constable S S Deshmukh, महिला police constable M T Kamble, D J Giri, S S Patole यांनी अचानक ठा छापा टाकला. यावेळी या कॅफेमध्ये अनेक युवक व युवती अश्लील चाळी करताना सापडले आहेत. त्यांच्यावर रहिमतपूर पोलिसांकडून कारवाई करण्यात आलेली आहे. रहिमतपूरमध्ये परिसरातील अनेक गावामधील विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षणासाठी येत असतात. या विद्यार्थ्यांमध्ये कॅफेची क्रेज दिसून येत असून अशा कॅफेमधून आक्षेपार्ह बाबी आढळल्यास कॅफे चालकावर सक्त कारवाई करण्यात येईल. तसेच रस्त्याने जाता येता मुलींची छेड काढल्यास रोड रोमियोवर सुद्धा सक्त कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती सपोनी सचिन कांडगे यांनी दिलेली आहे.